नमस्कार, Sarita's Kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण लग्नाच्या पंक्तीत बनवली जाणारी झणझणीत आणि चवीला एकदम भन्नाट वांग बटाट्याची भाजी बनवतोय. त्यासाठी सर्वात आधी आपण एक वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये 15 ते 16 लसणाच्या पाकळ्या, अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं, या ठिकाणी तुम्ही डेसिकेटेड कोकोनट वापरलात तरी चालेल, 1 इंच आलं आणि एक मूठभर हिरवी कोथिंबीर घालायची. आणि आता हे सर्व साहित्य मिक्सरला वाटून पेस्ट तयार करून घ्यायची. सर्व साहित्य वाटून घेताना लागलंच तर थोडंसं पाणी यामध्ये घालून तुम्ही वाटून घेऊ शकता. तर इथे थोडंसं पाणी घालून मी सुद्धा सर्व साहित्य मिक्सरला वाटून छान अशी पेस्ट तयार करून घेतली आहे. तुम्ही इथे बघू शकता. आता आपण भाजी बनवून घेऊयात. तर इथे भाजी बनवायला सुरुवात करण्याआधी मी 2 मध्यम आकाराचे बटाटे आणि 300 ग्रॅम वांगी चिरून पाण्यामध्ये ठेवली आहेत, म्हणजे ती काळी पडणार नाहीत. त्यानंतर गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान तडतडले की यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण घालायचं. त्याचसोबत 10 ते 12 कढीपत्त्याची पाने घालायची आणि तेल सुटेपर्यंत आणि कच्चेपणा जाईपर्यंत हा मसाला तेलामध्ये छान असा भाजून घ्यायचा. कोणत्याही भाजीमध्ये जेव्हा तुम्ही कढीपत्ता घालाल तेव्हा कढीपत्ता कांदा टोमॅटो घातल्यानंतर किंवा मसाला घातल्यानंतरच वरून घाला, म्हणजे कढीपत्ता तेलामध्ये लगेच करपणार नाही किंवा तेलही उडणार नाही. तर इथे सर्व मसाला मी छान तेल सुटेपर्यंत आणि कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये आपण जे 2 मध्यम आकाराचे बटाटे चिरून घेतले होते ते घालायचे. यासोबतच थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे बटाटे पटकन शिजतात. आता हा बटाटा मसाल्यासोबत मध्यम आचेवरती 1-2 मिनटं छान असा परतून घ्यायचा. बटाटा मसाल्यासोबत 1-2 मिनटं छान असा परतून घेतला की आता यावरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती हा बटाटा 2 ते 3 मिनटं वाफवून म्हणजे शिजवून घ्यायचा. तर इथे 2 ते 3 मिनटं बटाटा मी छान असा वाफवून म्हणजे शिजवून घेतला आहे. आता यावरचं झाकण काढायचं आणि पुन्हा एकदा हा बटाटा आपण एकसारखा मिक्स करून घेऊयात. बटाटा मसाल्यासोबत पुन्हा 1-2 मिनटं छान असा परतून घेतला की आता यामध्ये आपण जी वांगी चिरून घेतली होती ती घालायची आणि वांगीसुद्धा मसाल्यासोबत आणि बटाट्यासोबत मिक्स करून पुन्हा मध्यम आचेवरती 1-2 मिनटं छान अशी परतून घ्यायची. तर इथे वांगीसुद्धा बटाटा आणि मसाल्यासोबत 1-2 मिनटं मध्यम आचेवरती छान अशी परतून घेतली आहेत. आता कढईवरती पुन्हा झाकण ठेवायचं आणि 2 ते 3 मिनटं हे वाफवून घ्यायचं. तर इथे मीडियम टू लो फ्लेमवरती वांग आणि बटाटा मी पुन्हा 2 ते 3 मिनटं छान असा वाफवून घेतलाय. आता पुन्हा एकदा हे सर्व छान एकसारखं मिक्स करून घेऊयात. वांगा आणि बटाटा पुन्हा एकदा मिक्स करून घेतला की आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये 2 चमचे कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धणे पावडर, अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर ही मी कलरसाठी घातली आहे आणि अर्धा चमचा गोडा मसाला. गोडा मसाला नसेल तर तुम्ही या ठिकाणी 1 चमचा गरम मसाला घातलात तरी चालेल. त्यानंतर आता हे सर्व साहित्य पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत छान असं परतून घ्यायचं.
तर इथे पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत सर्व साहित्य मी छान असं परतून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर इथे मी फक्त 1 ते 1.5 ग्लास पाणी यामध्ये घालणार आहे. तुम्हाला जर ही भाजी थोडीशी रस्सेदार बनवायची असेल तर थोडंसं जास्त पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता. मी फक्त वांग आणि बटाटा शिजेल एवढंच पाणी यामध्ये घालणार आहे. पाणी घातल्यानंतर पुन्हा सर्व साहित्य आणि मसाला पाण्यामध्ये एकसारखा मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर पुन्हा सर्व साहित्य एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि हाय फ्लेमवरती याला एक उकळी काढायची. उकळी आल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि ही वांग बटाट्याची भाजी शिजवून घ्यायची. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यावरती झाकण ठेवूनसुद्धा ही भाजी शिजवून घेऊ शकता. तर इथे फक्त 10 ते 15 मिनिटंच ही भाजी मी शिजवून घेतली आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त झणझणीत आणि तर्रीदार अगदी लग्नाच्या पंक्तीत असते अशी वांग बटाट्याची रस्सा भाजी बनवून तयार झाली आहे. तुम्ही इथे बघू शकता वांगही छान शिजले, बटाटासुद्धा छान शिजलाय. आता गॅस बंद करूयात आणि ही भाजी आपण सर्व करून घेऊयात. तुमच्याजवळ जर कोथिंबीर असेल तर घालू शकता, नसेल नाही घातली तरीही काही हरकत नाही. तर इथेही मी वांग बटाट्याची भाजी चपातीसोबत सर्व केली होती. तुम्ही भातासोबतसुद्धा सर्व करू शकता. चवीला एकदम भन्नाट आणि अप्रतिम लागते. तर तुम्हीसुद्धा ही झटपट तयार होणारी वांग बटाट्याची अगदी लग्नाच्या पंक्तीत मिळते अशी भाजी नक्की बनवून पहा. जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.